नमस्कार मित्रांनो, खरं तर मराठा आरक्षण आणि ओबीसी बचाव या दोन गोष्टींमध्ये महाराष्ट्र होरपळून निघतोय. या प्रश्नाला खरंच राजकीय लोकांना, सत्ताधारी लोकांना, विरोधकांना सॉल्व्ह करायचंय की नाही असा प्रश्न आपल्याला पडतो. आणि मध्यंतरीच्या काळामध्ये या प्रश्नाला सोडवण्यासाठी सर्वपक्षीय बैठक बोलवण्याचा घाट महायुतीने घातला. खरं तर हा घाट महायुतीने खरंच प्रश्न सोडवण्यासाठी घातला की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडीवरती टीका करण्यासाठी घातला, असा प्रश्न खरं तर मराठ्यांना आणि ओबीसींना या दोघांनाही पडलेला आहे. कारण हे दोघेही लोक पद्धतशीरपणे या दोन्ही समाजाला झुलवत ठेवत आहे आणि यातूनच काही प्रश्न निर्माण झाले. ते म्हणजे या सर्वपक्षीय बैठकीला विरोधी पक्षनेते आले नाही आणि मग महायुतीतील सर्व घटकांनी यांच्यावरती टीका करायला सुरुवात केली. परंतु आता या महाविकास आघाडीने आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. नेमकी ही भूमिका काय असणार आहे तेच जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया. खरं तर मराठा आरक्षण आणि ओबीसी बचाव हे दोन आंदोलन महाराष्ट्रामध्ये चालू आहेत. एका बाजूला मराठ्यांना आरक्षण हवंय आणि तेही ओबीसी मधूनच, तर ओबीसींना मराठा समाजाला आरक्षण द्या, आमचा विरोध नाही, परंतु ते आरक्षण ओबीसी मधून देऊ नका अशी त्यांची मागणी आहे. एका बाजूला Manoj jarange patil मराठ्यांची बाजू भक्कमपणे मांडत असताना ओबीसींच्या बाजूनी चेहरे मात्र बदलत आहेत. कधी छगन भुजबळ, कधी प्रकाश शेंडगे, कधी लक्ष्मण हाके, तर आता खुद्द प्रकाश आंबेडकर साहेब ओबीसी बचाव यात्रेसाठी निघालेले आहेत. परंतु या सगळ्या पार्श्वभूमीवरती मराठा आणि ओबीसी मध्ये प्रचंड वाद निर्माण झाले ग्रामीण भागामध्ये असं सांगितलं जातंय. सकृत दर्शनी बघितलं तर इतका काही वाद निर्माण झालेला नाहीये. अगदी दोन मराठा भावांमध्ये, दोन सख्या भावांमध्येही वाद हे होतच असतात. त्यामुळे प्रत्येक गोष्टीला जातीय रंग देण्याचे खरं तर गरज नाहीये, प्रत्येक गोष्टीला जातीय चष्म्यातून बघण्याचीही गरज नाहीये. परंतु आता सध्या तरी असं सांगितलं जात आहे की मराठा आणि ओबीसी यांच्यामध्ये प्रचंड वाद आहे. आता हा वाद जर मिटवायचा असेल तर यातून मार्ग काढावा लागेल आणि हा मार्ग काढण्यासाठी एकनाथ शिंदेंनी सर्वपक्षीय बैठक बोलवली. खरं तर अशा कित्येक सर्वपक्षीय बैठका झाल्या, परंतु एकदाही या प्रश्नावरती तोडगा निघाला नाही आणि म्हणूनच यावेळेस परत या सर्वपक्षीय बैठकीत काय होईल असा प्रश्न कदाचित विरोधी पक्षांना पडलेला असावा आणि त्यांनी या बैठकीला जाण्याचं टाळलं. खरं तर महायुतीला एक संधी हवी होती महाविकास आघाडीवरती तुटून पडण्यासाठी, कारण ओबीसी बचाव यात्रेचा रोख हा भाजपच्या बाजूनी आहे.
मराठा आरक्षण आंदोलकांचा रोख हा भाजपच्या बाजूने आहे. मग सगळेच भाजपवरती तुटून पडताय तर इनडिरेक्टली महाविकास आघाडीला फायदा मिळतोय आणि म्हणून महाविकास आघाडी अगदी मूग गिळून शांतपणे मस्त आहे. कारण त्यांना माहिती आहे जितकं बीजेपीला शिव्या दिल्या जातील या दोन्ही आंदोलकांकडून तितका फायदा महाविकास आघाडीचा होणार आहे आणि म्हणून हे लोक शांत बसलेले होते. आणि हा डाव उलटवून लावण्यासाठी महायुतीने महाविकास आघाडीला चर्चेसाठी बोलवलं आणि ते आले नाही हे लक्षात येताच आकांड तांडव सुरू केलं. मग विधानसभेचा पूर्ण एक दिवस फक्त या गोष्टीमध्ये घालण्यात आला की तुमची भूमिका काय जाहीर करा. परंतु अत्यंत पद्धतशीरपणे मग ते काँग्रेस असेल, ते राष्ट्रवादीचे शरद पवार असतील किंवा शिवसेनेचे उद्धव ठाकरे असतील, यांनी इतके दिवस या प्रश्नाला बगल दिलेली होती. परंतु मागील दोन दिवसांपासून जरांगे पाटलांनी आता रोख महायुतीकडून महाविकास आघाडीकडे वळवला आणि महाविकास आघाडीने आपली भूमिका स्पष्ट करायला हवी होती, महाविकास आघाडीने चर्चेला जायला हवं होतं असं ठणकावून Manoj jarange patil जेव्हा बोलले तेव्हा मात्र आता महाविकास आघाडीचे सुद्धा आता हवा टाईट झालेली आहे. आणि म्हणूनच खुद्द शरद पवार यांनी आज मराठा ओबीसी आरक्षणावरती आपली भूमिका जाहीर केली आणि ती भूमिका आहे सुसंवादाची. या दोन्हीही समाजामध्ये सुसंवाद व्हायला हवा. बैठकीसाठी जरांगे पाटील, लक्ष्मण हाके, प्रकाश आंबेडकर आणि इतर सगळेजण यायला हवे असा मध्यमार्ग शरद पवारांनी सांगितलाय. खरं तर हा मार्ग योग्य आहे की अयोग्य आहे, या मार्गातून प्रश्न सुटेल की नाही सुटेल हे कालांतराने आपल्याला कळेलच. परंतु महाविकास आघाडीच्या बाजूने महायुतीने फेकलेला आरक्षण प्रश्नाचा धोंडा शरद पवारांनी लिलया टोलावून लावण्यात यश मिळवलेलं आहे एवढं मात्र नक्की इथे सांगता येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.